नांदगाव हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रथमच लोकशाही पद्धतीच्या निवडणुकीचा घेतला अनुभव. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. लोकशाहीतील मतदानाचा हक्क विद्यार्थ्यांना समजावा या उद्देशाने नांदगाव हायस्कूल नांदगाव खंडेश्वर या शाळेने एक अनोखा उपक्रम राबविला. शाळेत शालेय स्वराज मंत्रिमंडळ स्थापनेसाठी थेट मतदान प्रक्रिया राबविली. निवडणूक विभागामार्फत ज्याप्रमाणे निवडणूक प्रक्रिया राबविली जाते त्याचप्रमाणेच ही प्रक्रिया राबविण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांना थेट 18 वर्षे पूर्ण होण्यापूर्वीच निवडणुकीचा अनुभव घेता आला. प्रशालेत शिस्तबद्ध वातावरणात ही निवडणूक पार पडली. लोकशाहीत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भारतीय नागरिकाला 18 वर्षे पूर्ण असणं गरजेचं आहे. हा मतदानाचा हक्क कसा बजावला जातो याचं कुतूहल विद्यार्थ्यांसह मतदानास पात्र नसलेल्या प्रत्येकाला असतो. ही बाब लक्षात घेता नांदगाव हायस्कूल शाळेने शाळेतील मंत्रिमंडळ स्थापनेसाठी मतदान प्रक्रिया राबविली. गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात आले. मतदान केंद्राध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक प्रदीप ठाकरे, मतदान अधिकारी म्हणून शिक्षक शरद काळे, जगदीश गोवर्धन, अजय बिसेन, राहुल वालसिंगे यांनी काम पाहिले. सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता शिक्षक महेंद्र इंगोले यांनी केली. सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या नियोजनाकरता मदत केली. अतिशय उत्साह व शिस्तबद्ध वातावरणात निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली.
आजपर्यंत नांदगावात अनेक निवडणुका झाल्या, यामध्ये 18 वर्ष पूर्ण झालेले मतदार होते, पण आज आपण आगळी वेगळी निवडणूक पाहत आहे, जी नांदगाव हायस्कूल नांदगाव खंडेश्वर येथे होत आहे. आपल्यासोबत आहे 18 वर्षाखालील विद्यार्थी. आपण तिच्याकडून माहिती घेऊया की तिला याबद्दल काय वाटतं. काय नाव बेटा तुझं?
माझं नाव वेदिका जुगल बडगे आहे. मी 8 बची विद्यार्थिनी आहे आणि आमच्या शाळेत यावर्षी नवीन उपक्रम चालू झाला आहे, तो म्हणजे मतदान. आणि आम्ही सर्वजण 18 वर्षाच्या खाली आहे, तरी आम्हाला मतदान करण्याचा हक्क मिळत आहे. मी खूप आनंदी आहे आणि मला खरंच खूप आनंद होत आहे की आमच्या शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप ठाकरे सरांनी हा उपक्रम चालू केला. त्यांच्यासाठी मी त्यांना खूप खूप धन्यवाद करते. आणि जर मी मोठी झाली 18 वर्षाची, तेव्हा मला मतदान करण्याचा एक्सपिरियन्सही असणार आणि मी लोकांनाही प्रेरित करणार की तुम्ही नक्कीच मतदान करावे.
नक्कीच आपल्यासोबत आहे या शाळेचे सर. सर, काय वाटतं, तुम्ही असे विद्यार्थी पण घडवत आहे, शिक्षणाबरोबर त्यांना लोकशाहीबद्दल माहिती बी मिळत आहे, काय सांगाल तुम्ही?
खऱ्या अर्थानं लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणूक हा जो मुद्दा आहे तो अत्यंत पारदर्शकतेने व्हावा हाच उद्देश ठेवून आज महाराष्ट्र शासनाने सहशालेय उपक्रमाअंतर्गत शालेय मंत्रिमंडळ निवडणूक या महाराष्ट्रामध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेमध्ये आज ही निवडणूक संपन्न होते आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये निवडणुकीचं महत्व कशा पद्धतीने असावं याचा हा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने आमच्या विद्यालयामध्ये राबवण्यात आलेला आहे. आमच्या आदरणीय मुख्याध्यापक प्रदीपजी ठाकरे सर भविष्यामध्ये ज्या पद्धतीने ही लोकशाही मजबूत होण्याच्या दृष्टीनं आज हा उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. 5 ते 12च्या विद्यार्थ्यांमध्ये अनेक या निवडणुकीबद्दलचा संभ्रम निर्माण होतो, परंतु या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतल्यामुळे हे निवडणूक प्रक्रिया कशी असते याचा अनुभव त्यांना आतापासून शालेय जीवनापासून होतो आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्यामध्ये हे होणारे देशाचे भावी नागरिक अत्यंत पारदर्शकपणे मतदान करतील आणि आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी ते अत्यंत सक्षम होतील, हाच उद्देश या ठिकाणी आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पावनस्मृतीस अभिवादन करतो. सहशालेय उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेत शालेय मंत्रिमंडळ निवडणूक संपन्न होत आहे. यामध्ये नांदगाव हायस्कूल नांदगाव खंडेश्वरच्या 1051 विद्यार्थी यामध्ये प्रत्यक्ष मतदान करत आहे. यामध्ये 59 विद्यार्थी मतदानाचा उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहे. यामध्ये लोकशाही जिवंत राहावी आणि मतदानाचं महत्व विद्यार्थ्यांना कळावं हा एक उद्देश ठेवून आमच्या ह्या शाळेमध्ये मतदान कसं करावं, मतदानाची प्रक्रिया कशी असावी, हा पुढचा भावी नागरिक हा लोकशाही पद्धतीने कसा एक आपला हक्क बजावणार आहे आणि मतदानाचा टक्का सुद्धा या उद्देशाने वाढणार आहे, हा उद्देश ठेवून आम्ही आमच्या शाळेमध्ये सर्व शिक्षक आणि सर्व सहकार्याच्या मदतीनं NCC पथक तसंच स्काउट गाईड पथक यांच्या सर्व सहकार्याने 1051 विद्यार्थी या मतदानाचा हक्क बजावत आहे. मतदान प्रक्रियेमध्ये निवडणुकीमध्ये ज्या ज्या हक्क बजावताना ज्या ज्या प्रक्रिया असतात त्या सर्व आम्ही पूर्ण केल्या आणि विद्यार्थ्यांना मतदानात कसं असावं, मतदानाची प्रक्रिया कशी असावी ही पूर्ण माहिती मतदानाच्या द्वारे आम्ही पोहोचत आहे. नांदगाव हायस्कूल नांदगाव खंडेश्वरचे मुख्याध्यापक प्रदीप ठाकरे मी आपणास ही माहिती आपणापर्यंत पोहोचवत आहे.